Audio Jungle.
लोकसंख्येच्या प्रमाणात पोलीस भरतीला प्राधान्य. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. पोलीस दलाला बळकटी देण्याच्या देणाऱ्या देखण्या इमारतीचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. सांगली, दिनांक तेवीस जिमाका. राज्यात आदर्श पोलीस प्रशासन निर्माण करण्यासाठी लोकसंख्येच्या अनुरूप पोलिसांची संख्या ठेवली जाणार आहे. त्यामुळे गृह विभागामध्ये नव्याने चाळीस हजार पोलिसांची भरती केली आहे. यापुढेही राज्यात पोलीस भरतीला प्राधान्य देणार असल्याचे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. सांगली जिल्हा पोलीस दलाच्या वतीने बांधण्यात आलेल्या तीन इमारतीचे उद्घाटन व निवासस्थान इमारतीच्या भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. या व्यासपीठावर राज्याचे उच्च शिक्षण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील, खासदार धनंजय महाडिक, खासदार विशाल पाटील, आमदार सर्वश्री अरुण लाड, जयंत पाटील, डॉक्टर सुरेश खाडे, सुधीर गाडगीळ, डॉक्टर विश्वजित कदम, गोपीचंद पडळकर, सत्यजित देशमुख, सुहास बाबर, अमल महाडिक, मुख्यमंत्री यांचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे, जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, महानगरपालिका आयुक्त सत्यम गांधी, पोलीस महासंचालक तथा व्यवस्थापकीय संचालक अर्चना त्यागी, विशेष पोलीस महानिरीक्षक कायदा व सुव्यवस्था मनोजकुमार शर्मा, कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर शशिकांत मावकर, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर आदी उपस्थित होते. पोलीस गृहनिर्माण महामंडळातर्फे राज्यातील पोलीस कार्यालय व पोलिसांच्या निवासस्थानासाठी निधी उपलब्ध करून दिला आहे. सध्या चौऱ्याण्णव हजार निवासस्थाने उपलब्ध झाली आहेत. प्रत्येक जिल्ह्यात फॉरेन्सिक व्हॅन उपलब्ध करणार असल्याचे सांगून सायबर गुन्ह्याच्या उकलीमध्ये देशात महाराष्ट्र पोलीस अव्वल असल्याचे गौरवोद्गार यांनी काढले. तसेच अंमली पदार्थाच्या तस्करीत व्यवसायात पोलिसांचा सहभाग आढळल्यास संबंधित पोलिसाला निलंबित न करता थेट बडतर्फ करण्याचा इशारा दिला. महाराष्ट्र राज्य अंमली पदार्थाच्या बाबतीत झिरो टॉलरन्स दाखवेल अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. राज्यात यापुढे गुन्हेगार मोकाट सुटणार नाहीत हा विश्वास राज्यातील सामान्य माणसाला वाटेल अशा रीतीने पोलीस विभाग कार्य करत राहील, असेही त्यांनी सांगितले. पोलीस गृहनिर्माण महामंडळाने राज्यातील निवासस्थाने अतिशय गुंतव गुणवत्तापूर्वक उभी करी केलीबद्दल त्यांनी पोलीस महासंचालक तथा व्यवस्थापकीय संचालक अर्चना त्यागी यांचे विशेष अभिनंदन केले. पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, जिल्ह्याचे पोलीस दल अधिक सक्षम करण्यासाठी सरकार कटिबद्ध असून त्याला योग्य तो निधी दिला जाईल. तसेच जिल्ह्यात ड्रग्ज विरोधी मोहीम प्रभावीपणाने राबवली जाईल. जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील. यावेळी मुख्यमंत्री महोदयांनी जिल्हा वार्षिक योजनेतून प्राप्त सुमारे दोन कोटी तेरा लाख इतक्या रुपयाचा सोळा वाहनांचे लोकार्पण, त्याचबरोबर सायबर विभाग अधिक गती अधिक गतिशील व्हावा या उद्देशाने जिल्हा वार्षिक योजनेतून प्राप्त झालेले सुमारे एकशे पन्नास संगणक, एकशे पन्नास स्कॅनर तर चाळीस मल्टीफंक्शन प्रिंटरचे सायबर विभागाला हस्तांतरण केले. तत्पूर्वी श्री फडणवीस यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयाची नवीन प्रशासकीय इमारत, त्याचबरोबर कडेगाव व आटपाडी येथील पोलीस ठाण्याच्या इमारतीचे उद्घाटन तर सांगली येथे पोलिसांसाठी उभारण्यात येणाऱ्या दोनशे चोवीस सदनिकांचे रिमोटद्वारे भूमिपूजन केले. जिल्ह्यात सहा उपविभाग कार्यरत असून सांगली व मिरज या दोन विभागाकरिता सदनिका मंजूर झाल्या आहेत. नवीन पोलीस मुख्यालय इमारतीमध्ये आधुनिक सुविधांनी युक्त कार्यालय, प्रशिक्षण हॉल, अधीक्षक कार्यालय, गुन्हे अन्वेषण विभाग आणि कर्मचारी वसतिगृह याचा समावेश आहे. या नव्या सुविधामुळे जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या कार्यात अधि अधिक कार्यक्षमता येईल असा विश्वास व्यक्त करून जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था राखण्याला जिल्हा पोलीस दलाचे प्राधान्य असल्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी प्रास्ताविकामध्ये सांगितले. सांगली शहरामध्ये उभारण्यात आलेले या द- न- पोलीस अधीक्षक कार्यालय नवीन प्रशासकीय इमारतमध्ये जिल्हा पोलीस प्रमुखांचे कार्यालय, विविध शाखांचे स्वतंत्र विभाग, सुसज्ज कॉन्फरन्स हॉल, तांत्रिक सुविधांनी सज्ज विभाग, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग यंत्रणा, महिलांसाठी स्वतंत्र कक्ष आदीचा समावेश आहे. ही इमारत पूर्णतः सी सी टी व्ही प्रणाली असून अंतर्गत शाश्वत ऊर्जा वापरण्याच्या दृष्टीने सौर ऊर्जा सुविधांनाही प्राधान्य देण्यात आले आहे. दिव्यांगासाठी अनुकूल पायाभूत सुविधा, प्रशस्त पार्किंग व स्वच्छतागृहे, ऊर्जा कार्यक्षम रचना व हरित इमारत, रेन वॉटर हार्वेस्टिंग या संकल्पना राबवण्यात आल्या आहेत. या इमारती चार मजल्या असून पाच हजार दोनशे चव्वेचाळीस चौरस मीटर इतके बांधकाम क्षेत्रफळ आहे. सुमारे चौदा कोटी चौतीस लाख रुपये खर्च झाला असून उद्घाटन सोहळ्याला जिल्हाभरातून पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अतिशय नियोजनबद्ध झालेल्या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांनी केले.